सांगलीचे जिल्हाधिकारी डॉ राजा दयानिधी यांची बदली. श्री अशोक काकडे सांगली जिल्ह्याचे नवे जिल्हाधिकारी. सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉ राजा दयानिधी यांची बदली करण्यात आली असून नवे जिल्हाधिकारी म्हणून अशोक काकडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याबाबतचा आदेश राज्याचे अप्पर मुख्य सचिव व्ही. राधा यांनी काढले आहे. मावळते जिल्हाधिकारी डॉ राजा दयानिधी यांनी त्यांच्या कार्यकाळात उत्कृष्ट कारभार चालवला. 2 वर्षाहून अधिक कालावधीत त्यांनी सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी म्हणून काम पाहिले, तर त्यांची बदली सिडको नवी मुंबईच्या सहव्यवस्थापकीय संचालकपदी करण्यात आली आहे. तर राज्याचे सारथीचे व्यवस्थापकीय संचालक अशोक काकडे यांची सांगली जिल्ह्याचे नवे जिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे.